अशी ही चालली ना त्याच्यावर समजले, असं झाली.
जीवात म्हणजे घोरपड.
गेली ती खाली.
ही पण साईज मोठी आहे.
7 वाजता गेलेलो.
हा लागता काहीतरी पाया. स्पीड येता ते काय लागतले.
कसे आहात मित्रांनो, मजेत ना असेल मित्रा. पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या Malvani life या यूट्यूब चॅनलमध्ये. पुन्हा एकदा आपण असगणीमध्ये आहोत, कारण का गेल्या वेळेचा शूट जो आपण गोप्रोमध्ये केलेला तो ह्याच्या गोप्रोमध्ये गेलेला. आता तो गोप्रो मी घरी जाऊन सगळ्या फाईल्स रिटर्न घेतल्यानंतर पुन्हा गोप्रो देण्याची वेळ आली. मग आता नुसता गोप्रो कसा द्यायचा, तर त्याच्यावर आपल्याला काहीतरी कॉन्टेंट पाहिजे. म्हणून आज आपण कुठे जाणार आहोत?
नदीच्या मध्ये एक बेट आहे, तिकडे जायचंय आणि तिकडे खुबे भेटतात, म्हणजे सीसेस ते ब्लॅक अँड व्हाईट मध्ये येतात ते.
अच्छा, खुबे म्हणजे गोड्या पाण्यातले शिंपले.
हा, गोड्या पाण्यातले.
सो गोड्या पाण्यातले शिंपले आज आपण जाणार आहोत पकडायला. सचिन साळकर देखील आहेत, सृष्टीज ब्लॉग, त्याला देखील घेऊन आलो आहे. तर नक्कीच आज काहीतरी वेगळा प्रकार तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळेल.
येस.
नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ आवडेल आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. तर सचिनने एक मायेची भेट आणली आहे. काय आणलं रे?
इकडे
खेकडे
मोडशील ना?
दोघांना आणले आहेत आणि राज देखील आलेला आहे. राज जस्ट कॉलेजमधनं आला आणि आता आपण जाणार आहोत. आपल्याला नदीवर जायचं आहे ना?
हो.
सगळे बारके बारके गावले आज. नंतर येईल
ठीक आहे, हे तुका घे.
एकदा हे मोडताना अमोलला काटा लागला, तो 900 रुपये गेले <laughs> डॉक्टरकडे.
900 रुपये गेलो. हा, आता त्याने कसे मोडले माहित नाही, विचार यार.
पण खेकड्याच्या यांनी त्याला कसं काय त्रास झाला?
होतो कधी कधी, कधी कधी होतो.
होतो.
हा, ते खेकडे काय पण चावतात ना, हा त्याच्यामुळे होतो.
हा, लक्षात ठेवा. हा, कळला ना? आता घराकडे देऊन ये. तर आजच्या पण व्हिडिओची सुरुवात राजच्या घरापासून. आता इथून आपल्याला पुढे चालत जायचं आहे नदीकडे, कारण का नदीचा प्रवाह जास्त आहे, म्हणजे फ्लो असतो, त्याच्यामुळे दुसरीकडे उडी मारून पोहत तिथे जायचं आहे आयलंडवर. आपल्याला काय आहे ते पुढे जाऊन कळेलच. भरपूर झाडं पडली रे ही.
हा, त्या दिवशी वादळ झाला ना.
मित्रांनो आम्ही आता चाललो.
हां, किती प्रवाह पोहायचे आपल्याला?
दोन प्रवाह पार करून जायचे आपल्याला.
2 प्रवाह पार. त्याच्या अगोदर एवढं चालायचं आहे.
हो.
आईला पोहायला काय नाही वाटत, चालायला. <laughs> चल, राज, गोणी घेतली आहेस, पण ती गोणी भरली तर आणायची कशी मग तिकडून?
गोणी भरली तर मग परत यावं लागणार रशी न्यायला.
नाही तर आताच घेऊन जाऊया ना.
अरे काय डबल डबल कार्यक्रम म्हणजे तुम्हाला असं वाटतं की आपल्याला मिळणार नाहीत करून?
मिळते.
तर पाणी आले येऊन गेले ना, त्यामुळे पहिले पकडले.
एकदा पाणी येऊन गेला.
अच्छा, जेव्हा एकदा पाणी येऊन गेलं तेव्हा लोकांनी पकडले, पण आता आपल्याला मिळतील ना खाण्यापुरते?
हा होय, तेवढे मिळते.
एवढे मेहनत करवताय तुम्ही माझ्याकडनं, चालवताय एक तर जंगलात ना.
चाला ना
वाट बघ आई ग.
तिकडे पोहोचण्याचा जो मार्ग आहे ना तो डेंजर आहे.
हा कुठे?
जे दोन प्रवाह पार करायचे आहेत ना, ते पार करून नंतर आपल्याला त्या ठिकाणावर जायचं.
हा मग तेच ते पार केल्यानंतर खुबे जर मिळाले तर मग ते आणायचे कसे?
दोन वेळा आणू, अर्धे अर्धे.
वा, म्हणजे ॲडव्हेंचर आहे सगळं.
खतरनाक वाट आहे ना, वाट खतरनाक आहे ना.
Man versus
होय होय,
सवय नाही.
मडियन आमका खंय होतोय.
घरात मॅन वर्सेस वाईल्डच आहे यार.
हा
हा फुल पुढे तर अजून.
आम्ही समुद्राच्या बाजूक राहतो ना, असे कधी पेवाक नाही जाणार आम्ही.
हा हा
हा, आमचा कधी संबंधच नाही समुद्रात जाण्याचा. पण आम्ही आमकाही येता, पण दुसऱ्या जागेवर, म्हणजे जी जागा आपल्याला माहिती नाही
प्रॉब्लेम होता तो.
हा बरोबर.
तिथे जायचं नाही.
तुम्ही कसे रोजच पेवत असता
आता आम्ही असो.
येस, तुम्ही आहात म्हणून आम्ही येतोय.
काय रे? हो, तुम्ही रोजच पेवत असता.
हा
<laughs>
पाण्याशिवाय पण आम्ही पाणी असतोय.
पाणी येतो.
चौका चौका करून जाऊ, नाही तर आपण जाऊ शकतो. त्याला माझं ट्रिपल आहे तुमचे तरी बरे.
चला.
स्लीपर विपर घालून नाही यायचं रे.
हो ना, काय जेवढे ते ट्रिपल होते.
<laughs> मॅन वर्सेस वाईल्ड करतात. ह्यो पहिलो लोट
काका, सतू काका
कोण आहे रे? सतू काका कुठे?
पलीकडे
मित्रांनो, हा प्रवाह पार करून जायचं आपल्याला.
ओ सतू काका,
बघूया आता
येवा
काका आहेत त्या
काका आहेत.
म्हणता येवा.
या बेटावर.
किती आहे पाणी?
अमोल, इथून जायचंय.
पाणी या बघ. हा एक ह्या छोटा, त्याच्या पुढे मोठा
मोठा
हे छोट आहे.
होय ना. चला
हे बघ चिखल किती आहे.
अरे आहे तर चप्पल चप्पल आहे तुला.
ते पाणी कमी आहे.
चप्पल आहे रुपतली आमची.
चप्पल आहे ठेवत. हा
त्या बाजून बघूया.
काय ना उतर अशी आहे मग
ना ना घाल पैसू
हा चला चल चल.
चप्पल
ही बघ, हयच बघ माझी काय हालत झाली.
अरे हय रुपता ती बघ,
आणि ह्यो स्लीपर घालून इलो.
मी ट्रिपल घालून दिलाय.
तू ते काढ हातात
काय लागतात ते दाखवा.
येऊन काय करू पुन्हा?
टाक चपला, टाक आपले.
चपला घेऊन
चपला भरूया पिशवी. ए चपला घे चल.
ला
ट्रेनिंग बघा आता.
टाकू या नको वावली.
काकाशी दाखवतात.
गोप्रोची बॅटरी फक्त आता 68% जा माझी.
हा
अरे बाप,
पुढे ठेव.
त्याच्या
दोन आहेत आपल्याकडे.
अर्धा खेळ तर इकडेच चालू आहेत आपले.
जाणार मी ना इकडे पोहोचेपर्यंत.
ओके, पोचलो.
आरामात तू धर, हात धर.
चला तिथपर्यंत तरी धावा.
पोचलो. आता तू ये.
नाही धावला, पाय लागता, पाय लागता.
ये तो कुछ नहीं है, आगे और मजा है. आहे ना चिखल.
नाही
अरे इथपर्यंत ये वर, मग इथून जाऊ.
अजून वरती मग कदाचित तुम्ही पाय लाईत पण येते.
ते शिरडात
काय काय करूच लागतं बघ.
माझे पाय लागतो
मध्ये झाड आहे, झाड झाड
ह्याचे पाय लागतील इथपर्यंत ये आधी वर. ए हा, म्हणजे कसं
तिथे हो.
हा लागतो पूर्ण हे, पण झोता ते लागतं.
जास्त हे नाही.
घेतले.
ते मला कसं हवा घेतात.
ज्योतीवर नाही रवाल जाणार.
बेअर गिल्स
तुम्ही आरामात येऊ शकता चालत.
हे चालतच जाईल.
तुम्ही आरामात येताला चालत.
पाणी बघा किती आहे.
तुम्ही येताला आरामात चालत, आरामात चालत.
अरे याचे पाय लागले.
क्रॉस क्रॉस येवा चालत.
अरे याचे पाय लागले. अरे मी पण येतोय.
पूर्ण पाय लागले.
पाय लागतात.
हो ते धोती
अरे आता नाही लागायचे.
धरून जायचा.
एकाच धरून जाऊया जाताना.
आता काय तुम्हाला मी कसाही नेतो, फक्त झोत आहे.
याचे एकट्याचे पाय लागले.
आणि काय लागायचे?
एकट्याच्यात लागले ना पाय.
होय.
तुझे पण लागले.
अमोलचे लागते, अमोल तुझी उंची आहे.
हा थोडे मध्येच मी पेवलोय.
फक्त काय ते झाळी मला समजत ना, झाळी दिसले ना पूर्ण पाय लागते.
चालू आबा. हा
झाळी दिसले का अंदाज येतो.
सचिन काय
मस्त
मजा. इथून घाल
वर जाऊन खातो.
हा काटे हे घे, चप्पल घाल, चप्पल घालून घ्या.
असतील काटे गुळगुळीत.
हा चप्पल दे.
काटे असले तर काटे लागते पाय. आमच्याकडे असं लोट ना ह्याचा पाय नाही साचलेला नाही मेले,
हा साचलेला पाणी खाडी म्हणजे
शांत पाणी. खिशातलं काय भिजलं नाही ना काय?
तुमची गाय पण इकडे आली. ही बघ, गाय पोहत येऊ शकते
सकाळी घातलेली आहे,
मग
बिचारी.
सकाळपासून चरतात एकटीच. हा
अरे हा कोणतरी हा
काय रे
कोण आहे? साप बी मग कोण आहे?
साप नाही.
सस्ता
काय सर
कोणतरी आहे.
बघा,
कोण आहे?
कुत्रो बित्रो असतो. जीवात ती, जीवात जीवात ती
जीवात
घोरपड
जीवन
घोरपड
मोठी होती रे. अमोल इथे रे अमोल.
कसली गेली. आणि स्पेशल मला तरी घ्यायची.
धमाल आहे रे इकडे. हे पूर्ण बेट आहे
हा हे पूर्ण तिकडे शेती व्हायची, तिकडे शेती व्हायची पहिली, आता नाही काय.
काय?
माणसांसाठी धरून
आता माणसंच नाहीत
माणसं कमी. नंतर आम्ही इकडे क्रिकेट पण खेळायचो, आमचं ग्राउंड
ही शेतीच ना.
इथे.
आणि पावसाळ्यात आमची क्रिकेट
इकडे पूर्ण सपाट होता, हे आता झाड
वा,
खेळायची जागा नाही. काय जाणार असतं उडी मारीत चालणार आहोत.
ही गाय आहे इकडे.
लय वाढला रान, एवढं कसं
आ बेटावर आली. आता आपल्याला दुसऱ्या बेटावर जायचं ना.
हा
काही
नाही करत घाबरल.
ही कोणती नदी? गड नदी.
हा
ही गड नदी. आता ह्या पात्राच्या मध्ये ते बेट आहे ना.
हा पुढे आहे त्या साईड, त्या साईडला तिकडे.
ही गड नदी आहे.
ओके, त्या साईडला.
ही आमच्या आपल्या डायरेक्ट पोचले.
<laughs> आई ग, हे बघा झालं
पायाक लागा
लागला काय?
नाही.
खतरनाक पडलं. सीन
ऍक्सिडेंट.
लागला काय?
खतरनाक पडलं.
खाली लोटांगण झालं माझं.
हे बघा
लोटांगण. जा चप्पल घेशील ना माझा?
हा पिशवी
पिशवीतच घे.
मेल्यानो हसलास ना माका?
आतमध्ये टाकलाय मी ह्याचा पण. अरे
नाही
कोण कोण
हसलो म्हणजे
मी नाही हसले.
हसले? कोण कोण हसले?
हसलो इलो आमका, हसलो नाही.
देव बघता. हा चला
सगळ्यांका.
हसलो ना हसलो.
चला, पाय लागतायत रे. चल चला, तुम्ही पुढे चला.
डायरेक्ट छाती.
बघ कसं मारता. हे ह्या होता गुरपडा होता ना येली
चला इथून पलीकडे
ये ना येली बघ.
सत्तू काकांचे हाय
म्हणजे माका धर नाही ते.
भावाक नाही होता.
हो चल मावा
हात दे दो.
माझी उंची कमी आहे.
पाय लागतो ते पण कमी आहे. तेव्हा पाय लागते आता लागेल.
आता लागले, आता
लागले ना.
आता लागले.
चला आता आपण यात दुसऱ्या
खरं माझे पाय नाही लागले.
आता इथून
बेटावर आलो.
आता इथून पलीकडे ती बघ सोलर.
पलीकडे जाऊया. नाही रे तिकडे जायचं आपण.
इथून पलीकडे का लावले डायरेक्ट?
मध्ये ते गोप्रोवर हे येतं रे,
हा मॉइश्चर.
हा ते हे याच्यावर पण आलंय.
मॉइश्चर येतं. या गोप्रोची हीच लपडी. आपल्याला भय ना भीती, देवाने आपल्याला हाईटच एवढी दिली आहे.
कसरत कसरत. अरे कवळे माणूस कसली भय कसली भीती.
हा इथून पण चांगली
झालं.
आणि वरच्या साईडने इलो त्यामुळे जास्त झोप नाही झाली.
अच्छा
तिथून येतो
फायनली आलो आहोत आपण बेटावर. इथे आपल्याला मिळणार आहे ते खुबे. अथंग प्रयत्न करून आलोय. काकांना दिसलाय इथे वरच सुकाडीवरच दिसणार या दगडांमध्येच.
एक तरी काढ मला तो.
मग इथे शोधत राहायचं आपण फक्त. हे बघ, हा
हा असे.
हाच आहे का? जिवंत आहे.
हा हा
बघू दाखव.
हा बघ, ओपनिंग केली आहे
हा चांगला.
ओपनिंग केली आहे लक्की दादाने.
म्हणून माझं नाव लकी आहे, माहिती आहे ना.
हा ज्याला शोधायला आणले त्याला एक भेटला नाही अमोलला.
बघ, ज्यांना आणलंय त्यांना एक पण नाही मिळाला,
एका पण एक गावलो.
राजला पण भेटला, अंड्याला एक पण नाही.
आम्हाला मिळाला. राज दाखव.
जाऊ दाखव.
अरे हे मोठे आहेत.
त्याच्यापेक्षा मोठे भेटतात.
हे शिनाण्यासारखे रे,
हो, शिन्यासारखे.
शिनाण्यासारखेच आहेत ना.
हो, पण हे गोड्या पाण्यातले. हे बघ, सतू काकाला मिळाले.
काकांका भेटले.
दाखव.
काका दाखवा, दाखवा दाखवा कसे असतात बघूया.
ते आता झाडीच्या साईडला येऊन पडले.
अच्छा, काकांका बरेच गावले रे.
हे बघ,
तिकडे ह्या साईडला भेटतले. काकांनी बरेच काढले.
बघूया झाळीत अडकतात का कुठे.
आता झाडीत बीत बघूया.
झाडीच्या साईडला नाही ना असे उचलून
म्हणजे जेव्हा भरती काका भरतीचं पाणी असतं ना,
हे बघ, हे बघ, ते असे पुढे पाण्याकडे जाऊ बघते दाखवल्या.
हा हा चालतात म्हणजे
हा चालतात.
हा चालत जात.
अडक.
म्हणजे पाण्याच्या साईडला असले तर चालत चालत पुढे जातात ना.
वाळू. हे कसं होतं माहिती आहे, पुराचं पाणी येतं ना तेव्हा एवढ्या हाईट पर्यंत पाणी येतं.
हा, अच्छा,
मग ते हे खुबे असे उसळतात आणि इकडे या बेटावर येऊन पडतात. मग ते फक्त निवडायचे असतात आपल्याला.
ओके ओके. आणि एरवीच्या सीझनला कसे मिळतात?
एरवी आपल्याला डोळ्याने शोधावे लागतात ते कसे चालतात ते नसं, तेव्हा खूप कष्टाने मिळतात.
अच्छा, आता इझिली मिळतात आपल्याला वर.
हे आता फक्त असे हा
या साईडला बघ.
दाखव.
अबे हे बघ, इकडे 2-3 आहेत.
हा, इकडे बघा.
असं चालतात.
हा, ह्यानी मगाशी कुर्ल्या आणल्या आणि बरोबर एक पिशवी पण घेऊन आला.
अरे कुर्ल्याचीच पिशवी आहे ती, म्हणजे त्याच्यातून कुर्ले देतो गिरायकाला देताना.
तर ह्याच्या वाटा. हा, हे बरं केलंयस तू, कुर्ल्या द्या आणि खुबे घेऊन जा, बार्टर करतोयस तू.
हा
सदुका किती मिळाले?
हे काय एवढे मिळाले
गोणी आणली हा, अर्धी तरी गोणी व्हिडिओ भरलेली दिसली पाहिजे. हा हो, तर रात्रभर थांबा, <laughs>
दोन्ही भेटा पाहिजे काकांच्या इतके काकाने एकट्याने काढले.
रात्रभर थांबा. हे आणि त्याच्या पिशवीत जे जमा होतील ते त्याच्या त्याला देऊन टाक.
हा हे बघितलं
हा, पुन्हा गोणीत हात घालायला लावू नको त्याला.
बघितलं ना, कोणी जास्त
इथे भरपूर मिळते. हा काय आहे?
तो जरा स्लो होता ना,
नाही,
ते
खराब आहे.
पाण्यावर फेकले जाते तिकडे जरा पाणी ह्या असल्यामुळे थांबतात थोडे थोडे.
हे बघा,
हा
हा, ही साईज दाखव.
गावली रे माका.
हे साईज बघा, चांगली आहे मोठी.
इकडे दोन हात
सतू काका आपल्याला घ्या पटापट, त्याच्यासोबत त्याच्या पिशवीत भरून. हा, हे घे.
चालता.
ए थांब थांब थांब, दाखव दाखव कसं चालतंय. अरे अब हा चाललाय झाले.
चांगले
हे बघ चालता ना
हे बघ, हे हा, हे बघ, हे बघ,
पाण्यावर वाट टाकली,
तो तिकडे पण मोठे
हे बघा, हे एक मिनिट. हा हे बघ, हे चालतायत बघा, इथून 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 तिथे घे.
वाट कशी जाते.
केवढं बघ मोठं.
हां दाखवा तो.
इथे पण
ते पण एक चालतं.
हा बघा, हा मोठा आहे चालणारा. अरे हे घ्या सदू काका, आपली पिशवी भरा पटापट.
टाका. पहिल्यासारखे भेटले असे ना, पिशी भेट भराची कशी निवड कमाल दुखता एवढी निवडून निवडून हो, भरपूर भेटतोय.
दिसलं काय, दिसलं काय त्यांका दिसलं
आता तेवढे नाही जास्त पडत. पूर्ण आता हिलो ना त्याच्यावर जवळ अर्धा तास लागला असतो निवडून.
नाही घ्यायचं ना,
एवढे मिळतात
हा लहान घ्यायचं नाही ना.
बरं.
घ्यावा पुरले नाही.
दाखव मोठा, दाखव
अमोलने खतरनाक अमोलला आतापर्यंत मोठी साईज,
एवढं रे,
दाखव,
त्याच्यापेक्षा पण अमोलला मोठी साईज.
भारी आहे रे. हे काका शोधला मी.
ठीक आहे.
आमच्या पिशवीत, आमच्या पिशवीत.
काकांची पिशी कडकडता.
या पिशवीत मग हात नाही घालायचा नंतर, आधीच सांगते तुला.
हे आमच्या मगाई टाकलेत ना.
अमोल, पहिला जेव्हा पूर येतो आणि पाणी पुन्हा निघून जातं तेव्हा येत असतील ना भरपूर?
हा हा, तेव्हा भरपूर येतात. आता एक पूर येऊन गेलाय आणि याच्या आधी आमच्या बाजूचे येऊन गेलेत, त्यांना गोणीभर भेटले.
पण एक पूर येऊन गेला. अच्छा अच्छा, ओके. खजाना ते घेऊन गेलेत.
हा, आता दुसरा पूर आला त्याच्यात हे आता बाकीचे आहेत.
अच्छा, ओके. तेव्हा ठीक आहे, म्हणजे खाण्यापुरतं आपल्याला मिळत आहेत.
हा, आणि पाणी जसं कमी होईल ना तसं अजून अजून ते वरती येत जाईल.
वरती येणार.
हा,
ओके. अमोल, पुराचं पाणी साधारण किती दिवस असतं
यावेळी 8 दिवस कंटिन्यू वरती पाणी होतं.
पूर्ण?
हा, आणि आम्हाला कशी लहानपणापासून सवय आहे ना पुरात, म्हणजे नदी बाजूला असल्यामुळे पोहण्याची सवय आहे.
हां, पुराची.
त्यामुळे आमच्या वाडीतले जे पण छोटे पण पोरगे आहेत ना ते पण पोहायला वगैरे येतात आणि पाण्याची भीती जास्त नाही वाटत.
हां, अच्छा.
आता इथून जरी पलीकडे जायला सांगितलं तरी राज वगैरे जाऊ शकतो,
हां, ते तर आहे. हां, ओके. तू नाही जाऊ शकत.
मी पण जाऊ शकतो, म्हणजे लहान सांगितलं.
<laughs> हां, राज, तू माझ्या टीममध्ये आहेस? हां, इकडे
हे बघ, ह्याच्यात रुपले होते, दिसणच नाही.
इथे हे बरोबर. इथे
वाईटात चांगले होते.
काढ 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 राज पडो.
जिवंतच पूर्ण त्याच्यात.
ते जिवंत होत थोडे थोडे, मेले समजत नाही, थोडे मेलेले होत, थोडे मेलेले, थोडे जिवंत होत.
या पूर्ण अगोदर ह्याच्यावरती ना पूर्ण असे असायचे, पूर्ण असे म्हणजे ह्या ते शिंपले दिसत ना
हां,
तसे पूर्ण फक्त असे असे निवडायचे,
असे पूर्ण ह्याच असायचे, पूर्ण हे असे निवडीतच जाय एवढे
अच्छा.
निवडायचे
असायचे. आता ते कसं कमीच झाले ना,
असे म्हणजे वर्षावर
दगडांसारखे, दगडांसारखे असे.
हे आता शिंपले दिसत ना पुरे असे लागलेले असायचे असे याचे बरोबर एकत्र, हा असे साठलेले असायचे पूर्ण.
ह्या साईडने.
झाळकडीत बरे अडकतात ना ते, झाडीत अडकतात. मिळाले? हो, दाखव. झाडीच्या भागात भरपूर आहे.
हे बघ,
हो
पैसून गेलो तरी पण नाही होत.
दाखव किती मिळाले.
हे बघ, त्याच्या हातात पण असं हातात.
आमका आत्ताच्या आता
10-15 भेटले, 10-15.
भारी रे,
अरे
हे बघ, भारी ना.
भारी, सही आहे.
अरे आता कशी गेला होता रे,
हे थैसूनच गेलो, नजर नाही पडत.
आता आले असतील ते. हे बघ,
<laughs>
जाताना डोळे फुटलेले
हे बघ.
आता कसं येतो
काय?
हा दे इकडे दे.
हा जाताना
जाताना डोळे फुटलेले की का?
हे बघ, हे बघ, इथे बघ, हे बघ.
हे बघ, हे बघ.
मगाशी जाताना असे वर्ण गेलो ना, म्हणून ते खालचे थरातले दिसले नाहीत आमका.
या साईडला पण असं. हा, त्या साईडने गेलो त्यामुळे ते आपल्या इकडचे दिसले ना.
हे बघा सत्तू काका, इथे बघा,
इथे शोधूया आपण. असं
हे जायचं हे नाही
हे घ्या. बघा मी किती जमवले.
हा पट्टात खूप पडायचे.
अरे राज भाई भरपूर होते रे.
तर सारखं सारखं फिरल्यावरच ते दिसत आहेत, जास्त नाहीत. पण आता किती झाले आहेत तुझ्याकडे? किती झाले?
हो
वा.
त्याच्याकडे
आणि काकांकडे बघा किती. हे आपले आहेत. चला आता निघूया आपण आणि पलीकडे जाऊन आधी पोचूया.
काय शकता पलीकडे परत. हो ते पण परत डेंजर.
हो, ही पण साईज मोठी आहे,
7 वाजता गेलेलो.
जबरट.
किक मारता.
असेच करतात ना रिक्षावाले.
चला परतीच्या मार्गावर पुन्हा त्याच मार्गाने ना,
हो
हा
दोन बेट क्रॉस करून.
हो ना. पाणी का बहाव बहुत तेज है. ते लागतात पाय लागतात.
सचिनला बघा रे,
झाड झाड जरा.
चाल इलो झाड.
चला इझी.
एक इजी इलो, दुसरा इजी.
अरे हे काय सांगा
दुसरा व्हायचं इझी. हे पाय हे कोण पडलो?
हे बघ निशाणी, हे बघ.
हसलेलात ना माझ्या कुत्र्यांना.
नाही येतो लोक.
ए अबा चालू कर माझं
कसं देऊ काय?
काय
रस्सी मॅन वर्सेस वाईल्ड.
तू हात धरून बरं जातो.
माका पण खाली घेऊन जायची. नाही इलो इलो इलो.
चल चला. या जंगलात चालणं पण रिस्की आहे. मग अशी काहीतरी जनावर इकडून फिरत होतं, घोरपड होती. आता पुन्हा हे क्रॉस करायचं आहे ना?
आता किल्ला क्रॉस करून
काय रे,
हो
पुढे जायचं ना.
हे क्रॉस करायचं.
तो डोंगर काय ते लागत. हो
नो टेन्शन,
हे बरं आपला पाडमार
चालत चालत
चालत चालत चला, नो टेन्शन.
चालू होय.
डेंजर यात डेंजर.
राज बरोबर चालतं.
आम्हाला जायचंय तिथे, पाण्याला झोत असल्यामुळे आता इथून असे फिरून तिथे लागणार. बस झालं रे.
हा लागता काहीतरी पाया. स्पीड येता ते पाय लागतले.
इल इल.
पाय लागले. आम्ही मजा करू घ्यायची.
पुरे हॉल धावले माझे.
खयसून जावा खयसून. हा
तर मित्रांनो फायनली आपण किनाऱ्याला आलेलो आहोत. ह्या ज्या अशा नवीन जागा असतात या ठिकाणी जाताना स्थानिक कोण असेल तरच तुम्ही रिस्क घ्या. आमच्याबरोबर अमोल होता, सत्तू काका होते, त्याच्यानंतर राज होता. आणि हे इकडचे स्थानिक असल्यामुळे यांना सगळे खाचखळगे माहिती असतात. समुद्रात पोहण्या गोष्ट वेगळी असतं, गोड्या पाण्यात पोहण्याची गोष्ट वेगळी असते, त्यामुळे जास्त रिस्क घेऊ नका व्हिडिओ बनवताना. आता आधी आपण घर गाठूया आणि ही जे आज आपण हे काय पकडलं आज?
खुबे.
खुबे. ते खुबे पकडलं, त्याची आता आपण रेसिपी बघून घेऊया. तर आई, आता आपण आणलेले जे खुबे आहेत ते धुवून व्यवस्थित वाफायला ठेवले.
हो. हो.
वाफवताना त्याच्यात पाणी नाही घातलं.
हो, पोटात त्याच्या पाणी असतं ना.
ओके. तर ते आता वाफवले जातात आणि वाफवल्यानंतर ही त्याची तोंड उघडली जातात, बरोबर ना?
हो. हो.
त्याचा वास जरा वेगळाच येतो ना, कारण हे गोड्या पाण्यातले आहेत. ओके.
हं, हं.
त्याच्यानंतर आता हे काय करतोय आपण?
हे वाटण आहे.
अच्छा, जे आपलं मालवणी बाचकं वाटप आहे त्या वाटपातच आपल्याला बनवायचे आहेत.
भाजकं. हां. खोबरं, कांदा, आलं, लसूण.
हे तव्यावर भाजून घेतले, आता ते मिक्सरला लावून त्याची पेस्ट करायची आणि मग आपण पुढची प्रोसेस बघूया.
भाजून घेतलं. हो. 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 हे बघ, आता हे मी निरवून घेतलंय त्याच पाण्यात, त्याच कडात आणि
ओके. ओके. हे शिंपल्याचं मास्टर काढून घेतलंय, ते निरवून घेतलंय.
हो, मातीचे कण असतात ना म्हणून.
ओके. हां.
आणि आता लसूण आणि कांदा टोमॅटोची फोडणी देऊया.
ओके. तेल टाकलंय चोरकुलात, आपल्याला याची फोडणी द्यायची आहे, मग मसाला टाकायचा.
हो. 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 हो.
हा आपला मालवणी मसाला आहे.
हो.
ओके. मग मसाला टाकल्यानंतर हे टाकायचं, मास्टर टाकायचे.
हो. हो. हो.
ओके. तर मित्रांनो, बाहेर खूप छान पाऊस पडतोय आणि हा आपण जो मसाला वापरला आहे हा आपला आवशीच्या आजचा अस्सल मालवणी मसाला आहे, जो घरगुती मसाला आपण बनवतो. मच्छी मसाला आणि हा मालवणी गरम मसाला आपण बनवतो. हा पाव अर्धा आणि 1 किलोच्या पॅकमध्ये अवेलेबल आहे. खाली आलेल्या नंबरवर तुम्ही हा कॉन्टॅक्ट करून घरपोच मागू शकता. आणि एवढे इन्ग्रेडियंट आपण ह्याच्यासाठी वापरतो आणि हा मसाला जाऊन तयार होतो, बरोबर नाही?
हो.
आता आपण मसालो घातलं, त्याच्यामध्ये मास्टा घातलं आणि जे पाणी आई आपण वापरलं ते त्याचंच पाणी जे होतं निरवून घेतलेलं, म्हणजे त्याच्यातली रेती वेगळी करून अगदी थोडंसं पाणी घातलं.
हो. हो. अगदी थोडंसं.
आता याच्यामध्ये मगाशी जे आपण वाटप बघितलं ते वाटप घालून घेणार आहोत, बरोबर ना?
हो. हो.
ओके. आणि हे वाटप घातल्यानंतर साधारण एक 5 मिनिटात शिजतंय.
5-10 मिनिटात. हा, ते थोडेसे वातूड असतात.
अच्छा, तर हे शिजल्यावर आपलं रेसिपी तयार ना?
तयार खाऊ.
ओके. तर मित्रांनो, कसा वाटला आजचा व्हिडिओ आणि माझा नवीन लुक मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. रेसिपी ट्राय करा. मालवणी मसाला विकत घ्यायचा असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील मी नंबर दिलेला आहे, त्याच्यावर कॉन्टॅक्ट करा. मित्रांनो, हे असे व्हिडिओ बनवायला मेहनत घेतली जाते आणि या मेहनतीसाठीच हे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे एक चांगली माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचेल. मित्रांनो, हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूची ती बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून आपल्या सर्व नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्व अगोदर तुम्हाला मिळतील. असे छान छान व्हिडिओ मी तुमच्यासाठी नक्कीच घेऊन येईन. तोपर्यंत बाय बाय, देव बरे करो.